One two three four. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. विघ्नहर्ता गणेश, माता सरस्वती, रंगदेवता, नाट्यदेवता मल्हारी मार्तंड, महाराष्ट्राचा आराध्य छत्रपती शिवाजी महाराज, आपल्या गावचं ग्रामदैवत श्री हनुमान आणि भैरवनाथ महाराज, उपस्थित असणाऱ्या सर्व रसिकांना, भक्त भाविकांना विनम्र अभिवादन करून भवानी प्रोडक्शन पुणे प्रस्तुत सिने तारका, सिने अभिनेत्री जुई शेरकर सादर करीत आहेत छत्तीस तीस नखरेवाली, नखरेवाली, छत्तीस छत्तीस नखरेवाली. आ वक्रतुंड महाकाय, वक्रतुंड महाकाय, सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. भवानी प्रोडक्शन मध्ये प्रस्तुत सिनेतारका, सिने अभिनेत्री, तरुणांच्या मनावर राज्य करणारी सिने तारका जुई शेरकर सादर करीत आहेत अस्सल मराठवाड्या लावण्या, चित्रपट गीत, लोकगीत आणि आयटम सॉंगचा बहारदार असा नजराणा. छत्तीस छत्तीस नखरेवाली, छत्तीस छत्तीस नखरेवाली, नखरेवाली. सूत्रधार अरुण गायकवाड, ध्वनी संयोजन यशराज कांबळे, संगीत संयोजन अमोल खवळे, गणेश नरसिंगे आणि रमेश गवळी, नृत्य दिग्दर्शन उमेश निंबाळकर, पार्श्वगायन स्वतः अरुण गायकवाड, पार्श्वगायिका शिल्पा पांचाळ गोवरकर, पार्श्वगायन आणि निवेदन चित्रसेन भवार, सोबतीला सिने तारका, सिने अभिनेत्री, तरुणांच्या मनावर राज्य.
करणारी जुई शेरकर, रील स्टार पूजा मुंबईकर, लावणी सम्राज्ञी ज्योती मुंबईकर, नटखट खुशी मुंबईकर आणि आमच्या नेहमीच्या गुणवंत यशवंत कलाकार सिने अभिनेत्री रील स्टार जुई शेरकर सादर करीत आहेत छत्तीस छत्तीस नखरेवाली नखरेवाली छत्तीस नखरेवाली. बोला गणपती बाप्पा, मंगलमूर्ती. हसनीचा सूर कसा वाऱ्याने भरिला, ढगांचा ढोल घुमू लागला, बिजलीचा ताशा जसा कडकड कडाडला, पाऊस फुलांचा वरी शाव स्वागताला. सनईचा सूर कसा वाऱ्याने भरिला, ढगांचा ढोल घुमू लागला, बिजलीचा ताशा जसा कडकड कडाडला, पाऊस फुलांचा वरी शाव स्वागताला, पाऊस फुलांचा वरी शाव स्वागताला. आला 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 माझा गणराज आला,
आला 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 माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला.
बोला गणपती बाप्पा, अरे मंगल मूर्ती. मंगलमय्याने तेज पुंज गजाननाचे रूप,
मंगलमयान तेजपुंज गजाननाचे रूप,
करुणा सागर चैतन्याचे हे ओंकार स्वरूप,
सागर चैतन्याचे हे ओंकार स्वरूप,
दर्शनाने त्याच्या जाते सर्व दैन्य दुःख,
त्याच्या जाते सर्व दैन्य दुःख,
चिंतामुक्त होऊन या मिळे खरे सुख,
चिंतामुक्त होऊनिया मिळे खरे सुख.
त्याच्या दर्शनाने माझा जीव वेडा झाला. आला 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 माझा गणराज आला,
आला आला माझा गणराज आला,
आला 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 माझा गणराज आला. बोल गणपती बाप्पा.
मोरया.
भक्तीमध्ये न्हावून भक्त झाले ओले चिंब,
भक्त झाले ओले चिंब,
गणेशाच्या भजनात नाचण्यात दंग,
गणेशाच्या भजनात नाचण्यात दंग,
शान थोर संग सारी उडवी रंग,
संग सारी उडवी रंग,
आनंदाच्या डोई फुले आनंद तरंग,
आनंदाच्या डोई फुले आनंदात रंग,
वाऱ्याचा सुगंध मंद सांगी जना त्याला, आला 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 माझा गणराज आला.
आला आला माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला.
शनेचा सूर कसा वाऱ्याने भरिला, ढगांचा ढोल घुमू लागला, बिजलीचा आकाश जसा कडकड कडाडला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला. शनेचा सूर कसा वाऱ्याने भरिला, ढगांचा ढोल घुमू लागला, बिजलीचा आकाश जसा कडकड कडाडला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला. आला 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 माझा गणराज आला.
आला आला माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला.
मंगलमूर्ती हे गजानना, अष्टविनायक मोरया. बोल गणपती बाप्पा. येतो का नाही आवाज? झोपलेत की काय सगळे? एकदा आवाज होतोय की राव, किती भारी पोरं बसली सगळे व्यवस्थित एकदम. सगळ्यांचा आवाज आला पाहिजे बरं का, सगळ्यांचा. गणपती बाप्पा, भैरवनाथ महाराज की, पवनपुत्र हनुमान की. क्या बात आहे. खरं तर मागे जी काही मंडळी आहेत त्यांना विनंती आहे, या पोरांकडनं काहीतरी शिकलं पाहिजे आपण बरं का. न सांगता ती समोर येऊन बसलेली आहेत, तुम्ही मात्र एकदम एक एक दोन दोन किलोमीटरवर थांबलाय उभे. विनंती आहे सगळ्यांना, ज्यांनी हाताचे घडी घातलेले, तोंडावर ठेवलेले, त्या सगळ्यांनी समोर बसा आणि समोर बसून कार्यक्रमाचा आनंद घ्या. आलेल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं मनापासून सरसे स्वागत आहे. मी परत विनंती करणाऱ्या सगळ्यांनी बसून घ्या. आपला कार्यक्रम आहे, आपल्या गावचं ग्रामदैवत आहे हनुमान आणि भैरवनाथ महाराजांच्या उत्सवाच्या निमित्तानं सगळ्यांचं परत एकदा मी मनापासून स्वागत करतो आणि एक विनंती करतो, परत एकदा सगळ्यांनी बसून घ्या. गण झालेला आहे, या गाण्याच्या माध्यमातून गणरायाला मी साकडं घातलं.